दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आषाढी एकादशी निमित्तानं नवनाथ पारगे आणि पूजा नवनाथ पारगे यांच्या नवनाथ दादा पारगे युवा मंच आणि मित्रपरिवार खडकवासला विधानसभा मतदारसंघ यांच्या वतीनं प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठलवाडी विठ्ठल मंदिर या ठिकाणी मोफत खिचडी आणि फळांचं वाटप करण्यात आलं. भाविकांच्या सोयीसाठी मोफत रिक्षा वाहतूक सेवा देखील या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली होती. नवनाथ दादा पारगे युवा मंच हे नेहमीच काही ना काही सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि आषाढी एकादशी निमित्तानं विठ्ठलवाडीमधल्या या ठिकाणी भाविकांना गेल्या 10 वर्षांपासून ते अशा सामाजिक उपक्रमांमधनं सेवा पुरवतात. यंदाच्या वर्षी देखील त्यांनी अशाच पद्धतीनं भाविकांची सेवा केली आहे. आषाढी एकादशी निमित्त त्यांनी सर्वांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
आषाढी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर समजलं जाणारं विठ्ठलवाडी येथील विठ्ठल मंदिर या ठिकाणी आपल्या खडकवासला मतदारसंघातील भाविक, खडकवासला, वेल्हे तालुक्यातील, पर्वती मतदारसंघातील सर्व पुण्यातील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. या भाविकांचं प्रत्येकाला या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी मोठी रांग या ठिकाणी आहे. तर मी नवनाथ पारगे युवा मंच आमचा आहे आणि 10 वर्ष झाले हा येणाऱ्या भाविकांसाठी खिचडी वाटप, केळी वाटप किंवा गुडदाणे असेल, फरसाण असेल, वेपर्स अशा प्रकारचं जे उपवासाला जे आपण फराळ घेतो तो फराळ आम्ही दरवर्षी या ठिकाणी वाटत असतो. याचं मोठ्या 15 ते 20 हजार भाविकांना या ठिकाणी नवनाथ पारगे युवा मंचाच्या वतीने विठ्ठल मंदिराच्या शेजारी भाविकांना हा फराळाचा वाटपाचा कार्यक्रम आज सकाळी 8 वाजल्यापासून चालू झालेला आहे. मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि जे सिंहगड रोड भागातील जास्त प्रमाणात जी जवळची आनंदनगर, सनसिटी, वडगाव बुद्रुक, धायरी या ठिकाणचे भाविक जास्त प्रमाणात या ठिकाणी येतात. त्यांची आपण रिक्षांनी जाण्यासाठी येण्यासाठी पण व्यवस्था, मोफत व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. असा आमचा उपक्रम या ठिकाणी चालू.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.